एक जबाबदार पालकत्व काय असते या विषयावर प्रकाश टाकण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. बदलत्या काळात पालकांनी मुलांच्या प्रत्येक बदलत्या टप्प्यावर नव्या भूमिकेची तयारी करायला हवी. हल्लीची पिढी स्मार्ट आहे असं म्हटलं जातं. तसं म्हणताना पालकांनी पण स्मार्ट बनायला नको का? बदलत्या काळात आपला दृष्टिकोन फार कडक किंवा जुना पुराणा तर नाही ना, हे तपासून बघायला हवे. प्रत्येक घरात मोकळ्या वातावरणात चांगल्या वाईट गोष्टींची चर्चा व्हायला हवी. पालकत्व म्हणजे पालकांनी मुलांच्या बाबतीत आपणच स्वतः सर्व काही ठरवणे नव्हे, तर मुलांना त्यांचे निर्णय विचारणे, योग्य असतील तर ऐकणे, नसतील तर त्याबाबत मुलांशी बोलणे, मुलांच्या अडीअडचणी भावना समजून घेणे म्हणजेच पालकत्व होय. मुलामध्ये निर्माण होत चाललेला एकाकीपणा, नैराश्य, एखाद्या गेमच्या आहारी जाऊन आत्महत्या करणे, रागीटपणा, चिडचिडपणा वाढत चाललेला आहे. बदलत्या काळात पालकत्वापुढे अनेक आव्हाने उभी आहेत. पालकांची कामात वाढत चाललेली व्यस्तता, वाढत चाललेला तंत्रज्ञानाचा वापर म्हणजेच मोबाईलचा वापर, फेसबुक, व्हॉट्सॲप, कमी वयात नवनवीन गोष्टींची माहिती होणे यामुळे मुलांच्या संगोपनामध्ये व जडणघडणीमध्ये नव्याने काही प्रश्न उपस्थित होत चाललेले आहेत. या बदलत्या काळात पालकांनी जुनी परंपरागत विचारांची चौकट मोडून खुल्या मनाने मुलांना मित्र म्हणून समजून घेणे आवश्यक आहे. भोवतालचे स्पर्धात्मक वातावरण, त्यातून वाढलेल्या मुलांच्या अपेक्षा, वाढत्या तंत्रज्ञानाचा वापर, वाढता चंगळवाद ह्या सगळ्यांचा सामना करताना मुलांना सुसंस्कारित बनवायचं आहे आणि हे पालकांपुढे आज आव्हान बनलेलं आहे. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. घर म्हणजे संस्कार, घर म्हणजे नाती, घर म्हणजे भविष्याचा आधार, जिथे दया क्षमा शांती अपार, घर ठरावे यशस्वी जीवनाचा सार. बदलत्या काळात पालकांपुढे अनेक आव्हाने उभी आहेत. पालकांची वाढत चाललेली कामातील व्यस्तता, ताणतणाव, वाढत चाललेल्या तंत्रज्ञानाचा वापर, कमी वयात नवीन गोष्टींची माहिती होणे, मुलांचा वाढत चाललेला बेशिस्तपणा, उद्धटपणा, वाईट मुलांची संगत यामुळे मुलांच्या संगोपनामध्ये व जडणघडणीमध्ये अनेक प्रश्न उपस्थित होत चाललेले आहेत. मुलांचे जीवन कोमेजू नये, ते सर्वांगाने फुलावे यासाठी त्यांना आपल्या पंखाखाली ठेवण्याची जबाबदारी पालकांनी झटकता कामा नये, तर त्यांच्यावर चांगले संस्कार करणे ही त्यांची जबाबदारी आहे. मुलांच्या बौद्धिक विकासाबरोबरच भावनिक विकासाकडेही पालकांनी लक्ष दिले पाहिजे. त्यांच्या प्रत्येक भावनेची कदर करून त्यामध्ये चांगले व वाईट यांच्यातील फरक मुलांना सांगितला पाहिजे. प्रत्येक पालकांनी आपल्या मुलामुलींचा मित्र बनून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजेत. पालकांसाठी खरं तर काही नियम असायला पाहिजेत. मुलांशी मोकळा सुसंवाद असायला हवा. त्यासाठी मुलांना पालकांनी वेळ द्यायला हवा, तसा विश्वास निर्माण करायला हवा. मुलांच्या प्रसारमाध्यमांच्या वापरावर नियंत्रण हवे. कोणत्याही अडीअडचणी आल्यावर त्या एकमेकांशी संवाद करून सोडवाव्यात. मुलांचे कोण मित्र आहेत, मैत्रिणी आहेत हे पाहत राहणं गरजेचं आहे.
मुलांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग न वाढता स्टँडर्ड ऑफ थिंकिंग आज वाढणं फार मोठी गरज बनलेली आहे. एखादा शिल्पकार हा दगडाची मूर्ती बनवत असताना त्या दगडाचा नको असलेला भाग काढून टाकून त्या दगडाला मूर्तीचा आकार देतो. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी वाईट दोष काढून टाकून आपल्या आयुष्याला आकार दिला पाहिजे. जसं की पावसाचा थेंब नदीत पडला तर तो नदीचा भाग बनतो, समुद्रात पडला तर समुद्राचा भाग बनतो, तो फुलावर पडला तर दवबिंदू बनतो, पण गटारात पडला तर तो गटारीचा भाग बनतो. अगदी आपल्या आयुष्याचे तसेच आहे. आपल्याला कशाचा भाग बनायचा आहे हे आपण स्वतः ठरवलं पाहिजे. धन्यवाद.